फोटो पण घ्या. हम्म. मी या ठिकाणी श्री नितीन विश्वास माने सर यांना विनंती करतो साहेबांना, या ठिकाणी त्यांनी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत जे आहे ते मांडायचं आहे.
नमस्कार, मी नितीन विश्वास माने, जे वसई विरार महानगरपालिकेसाठी अ, प्रभाग क्रमांक तीन ड मधून उमेदवार आहे. ॲक्च्युली पक्षाने एवढ्या लहान वयात एक मोठी जबाबदारी माझ्यावर दिल्याबद्दल पक्षाचे मी भरपूर आभारी आहे. तसंच माझा जो गावचा पट्टा म्हणजे माझा कोल्हापूर भाग, कोल्हापूर भागातून गडहिंग्लज, गेल्या काही दिवसापासून जेव्हापासून उमेदवारी भेटली आहे तेव्हापासून जे लोकांचे फोन आणि सगळे भेटणं वगैरे या सगळ्या गोष्टी बघून एक भावनिक क्षण आहेत माझ्यासाठी भरपूर. तर माझं सर्व कोल्हापूरवासियांचं भरपूर मनापासून आभार आणि कोल्हापूरवासियांना एक छोटीशी विनंती की जसं आतापर्यंत साथ दिली तसे पुढील काही दिवसही साथ राहू द्या आणि ही साथ वोटिंगमध्येही आपल्या बघायला मिळू द्या आणि ही साथ शेवटपर्यंत राहूया आणि एकत्र येऊन काही आता आमच्या विरारमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, जसं की कोपरीत एक कोल्हापूरकरांच्या एक बिल्डिंगचा विषय होता, त्यासाठी आमच्या काही वेळापूर्वीच चर्चा झाली, तर तेव्हा पण आम्ही म्हटलं की सर्व एकजुटीने येऊन की तो विषय पण आपण मार्गी लावू आणि एकजुटीची आपण ताकद दाखवून देऊ आणि कोल्हापूरचा कोल्हापूरचा विजय आपण इथे विरारमध्ये नक्की साजरा करू.
Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai Mahanagar Virar इथे या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपल्या या कोल्हापूरच्या कोल्हापूरचे सुपुत्र अ, श्री नितीन विश्वास माने, गाव चन्नेकुपी, तालुका गडहिंग्लज याचे आपले हे कोल्हापूरचं रत्न या ठिकाणी आपल्याला या भागामध्ये लाभलेलं आहे. आणि सर्वप्रथम मी या पक्षाचं आभार मानतो की ज्यांनी या ठिकाणी कोल्हापूरच्या आमच्या या रत्नाला या ठिकाणी त्यांनी संधी दिली जनसेवेसाठी. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की साहेब नक्कीच पंधरा तारखेला आप- मोठ्या भरघोस मताने लोक आपल्याला मतं करतील आणि सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी एक मोठा विजयाचा जल्लोष या ठिकाणी विरारकर स- साजरा करतील. यासोबत या प्रभागामध्ये आपले चार मराठी उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये श्री प्रसाद प्रकाश मिर्लेकर प्रभाग क्रमांक तीन अ, सो सिमरन संदीप कुडे प्रभाग क्रमांक तीन ब, अ, सो वैष्णवी विजय सकपाळ प्रभाग क्रमांक तीन क आणि नितीन विश्वास श्री नितीन विश्वास माने साहेब प्रभाग क्रमांक तीन ड असे चारही उमेदवार कोल्हापूरचे अ, चारही उमेदवार जे आपले आहेत ते या ठिकाणी मोठ्या फरकाने या ठिकाणी जिंकून येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि पालिकेमध्ये एक मराठी चेहरे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. पुन्हा एकदा या चारही उमेदवारांना विजयासाठी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी संघटनेच्या वतीने श्री संभाजी कवनेवाडकर साहेबांना मी विनंती करतो की या ठिकाणी त्यांना साहेबांना पुष्पगुच्छ द्यायचा आहे. सोबत आपले जे उमेदवार आहेत या ठिकाणी त्यांचा शाल देऊन विजय कोच साहेब शाल देतील आणि त्यांचाही सत्कार करतील. धन्यवाद.